नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? उद्याचं एक सत्तावीस तारखेचं चौधरवाडीचं मैदान आहे आणि अठ्ठावीस तारखेला बुरकवाडीचं मैदान आहे. तर मित्रांनो, या दोन मैदानापैकी आपला हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? वार बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे बुरकवाडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आपला हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख आठ हजार, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर, तृतीय क्रमांकाला एकावन्न, चतुर्थ एकतीस अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. हे मित्रांनो ओपनचं मैदान असल्यामुळे येथे बरेच रथी महारथी येणार आहेत. त्यात आपला हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के ह्या मैदानावर दिसणार आहे अठ्ठावीस ऑगस्ट रोजी. धन्यवाद मित्रांनो.